ग्राउंड लेवलला तुम्ही जाता. जरी मी इथे पनवेलची तालुका आरोग्य अधिकारी असले तरी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक स्त्रीबरोबर बोलणं मला शक्य नाही आहे. जे काम तुम्ही करू शकता. एक म्हणतो आपण चॅरिटी बिगिन्स ॲट होम. आपण स्वतःपासून प्रत्येक गोष्टीची सुरुवात करावी लागते. आपण ही टेस्ट तुमची का करतोय? तर दोन गोष्टींसाठी. तुम्ही स्वतः टेस्ट केल्यावर तुम्ही समोरच्याला अजून चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन कराल की ही तपासणी कशी होते, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि आपण जेव्हा स्वतः केली आहे तेव्हा एक अजून जास्त आत्मविश्वासाने आपण समोरच्याला सांगू शकतो की याचा फायदा कसा होतो. कोविडमध्ये पण आपण सगळ्यात आधी स्वतः वॅक्सिनेशन करून घेतलं होतं, बरोबर? तसंच ही तपासणी आपण स्वतः करतोय. यापूर्वी सुद्धा मी पेणमध्ये होते तेव्हा तिथे आम्ही एक चांगला उपक्रम केलेला, पायलट प्रोजेक्टसाठी होती माझा तालुका. तेव्हा तिथे जवळजवळ साडेचार हजारच्या वरती स्त्रियांची आम्ही व्ही आय ए टेस्ट केलेली आहे, जी आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आपला एकमेव तालुका होता की ज्या तालुक्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ही तपासणी झाली. तर माझा आता उद्देश पनवेलमध्ये आल्यावर पण तेच राहील. त्यासाठी उलट व्ही आय एच्या पण पुढे आपण गेलो आहे की एच पी व्ही टेस्ट आपल्याला करायला मिळते. मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली आहे. मला वाटतं त्यातली नक्की एक पन्नास टक्के माहिती तुमच्या लक्षात असेलच, बाकी नक्कीच आपण रिवाईज करून घेऊ या गोष्टी. एच पी व्ही व्हायरसबद्दलच आपण तपासणी का करतोय, तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की जे दहा, समजा दहा जणांना कॅन्सर झाला असेल, सर्वायकल कॅन्सर, तर त्यातल्या नऊ जणांचं कारण एच पी व्ही व्हायरस असतो. जर आपण ह्या व्हायरसवरच कंट्रोल केला तर निदान त्या नऊ लोकांना आपण वाचवू शकतो. म्हणून आपल्याला मॅक्झिमम, आपण म्हणतो ना जसं टी बी फ्री इंडिया, आपण शंभर टक्के करू शकणार नाहीये, पण आपण आपलं शंभर टक्के योगदान द्यायचंय जेणेकरून आपल्याकडनं पन्नास टक्के तरी अचीव होईल. कारण मी कायम ह्या पद्धतीनेच काम करते की मला माहिती आहे मी पूर्ण तालुका काही आपण पूर्ण हेल्दी करू शकत नाही, पण मला नंतर तालुका सोडताना ही एक म्हणतात ना सॅटिस्फॅक्शन असतं की मी माझं हंड्रेड पर्सेंट दिलं. तुम्हाला प्रत्येकाला हेच करायचं आहे की ह्या तपासणीबद्दल आपल्याला जास्तीत जास्त जनजागृती करायची आहे. आणि हे आपण काहीच एक्स्ट्रा काम करत नाहीये, हे सगळ्यात पहिलं लक्षात घ्या. हा आपल्या ड्युटीचाच भाग आहे. मॅडमनी तुम्हाला सांगितलेलं आहे एन सी डीमध्ये एन सी डीमध्ये आपण ज्या महत्त्वाच्या दोन कॅन्सरवर भर देतोय त्याच्यामध्ये स्त्रियांचेच दोन कॅन्सर आहेत, एक ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर. आपल्याला जितकं जास्त ह्याच्याबद्दल लोकांना सांगता येईल तेवढं आपल्याला सांगायचं आहे. बरेच वेळेस स्त्रिया म्हणून आपल्यामध्ये एक ते असतं, आपण ओपनली कोणत्या गोष्टी बोलत नाही, पण आता काळ खूप पुढे गेला आहे. तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टी ओपनली तुम्हाला बोलता आल्या पाहिजेत. फक्त आपल्या म्हणजे म्हणतो ना आपण हेल्थ शिबिरच्या वेळेस तुम्ही बोलायचं नाहीये. आम्ही कायम पेणमध्ये अशा गोष्टी करत होतो की समजा गणेशोत्सव आहे किंवा तुमच्याकडे एखादा धार्मिक कार्यक्रम आहे तर तुम्ही ती तयारी ठेवली पाहिजे की त्या कार्यक्रमाच्या वेळेस एक पाच मिनिटं का होईना तुम्ही एक सामाजिक प्रबोधन करायचं आहे. त्यावेळेला तुम्हाला एक्स्ट्रा मेहनत करावी लागत नाही लोकांना जमवण्यासाठी. आज तुम्हाला पन्नास लोकांना पण इथे बोलवण्यासाठी मेहनत लागते आम्हाला. तिथे तुम्हाला सहजासहजी समोर हजार लोक मिळालेली असतात. त्यावेळेस तुम्ही तिथे उभं राहून तुमच्या तुमच्या गावापुरता तरी का होईना ह्या गोष्टी तुम्ही लोकांना सांगितल्या गेल्या पाहिजे. कोणतीही एकही संधी सोडायची नसते आपण. जेव्हा आपल्याला बोलायला चान्स मिळतो ना, त्यावेळेला तुम्ही एकही संधी सोडू नका. हा आपला एक जॉबचा पण पार्ट आहे आणि एक आपण म्हणतात ना, समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण ती गोष्ट समजली पाहिजे की आज मी हे जे काय करते आहे की हे मला टार्गेट दिलंय म्हणून नाही आहे. तुम्ही दोनशे पंचेचाळीस आशा, मला टार्गेट नाही आहे की तुमची तपासणी शंभर टक्के व्हायला पाहिजे, पण उद्या मला ते एक समाधान असेल की मी या दीडशे लोकांची तपासणी फ्रीमध्ये केली आहे. कारण मॅडमचं म्हणणं तेच होतं, जर फ्रीमध्ये आहे तर आपल्या लोकांना त्याचा फायदा का नको, बरोबर ना? आपण समाजासाठी खूप करतोय किंवा एक जॉब म्हणून किंवा माझे.